मला नाही आवडत. मी नाही खात.
हे काहीतरी पुन्हा युट्यूबला जाणार आहे व्हिडिओ.
अरे बापरे, तू व्हिडिओ करतोय.
बघा, भर पावसात आले आहेत सगळी. खायला आला तुम्ही सगळे आता? सगळे राज्यातले आहेत? सगळे राज्यातले. हे बघा, सगळे आलेले आहेत आणि पावसात घेऊन आले आहेत. पण कसं या सुख आहे की नाही पण जेवायचं जरी कसा अडचण असली तरी. आणि होय ना?
छानच आहे. मच्छी आवडली.
ओके. तर हे बघा नदी, नदीच्या बाजूकच पाऊस जोरदार आहे. आणि हे बघा जेवायला बसलेत सगळे आता. हे बघा लांजेकर, सगळे लांजेकर आलेत. हो, जेवण कसं आहे?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर ना? काय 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 मच्छी आहे?
मोडोसा आणि ते हा.
मोडोसा, भाकरी. आणि हे व्हेजवाले आहेत ना हे? ओके. आज भरपूर जवळ मोठं मोठं केला ना?
होय होय.
खायना खायना आला तरी पावस कशळी हां.
तू घे काढून तुला.
आणि फिरत फिरत तोंड दे.
ओके.
हा मडवसा काय रे?
जेवणाला वेळ झालाय, पण आम्ही जेवण छान मिळालं.
होय ना, धन्यवाद. तेच महत्त्वाचं आहे. मी तुमची वाट बघत बोलून म्हणजे म्हटलं राहिलेच खरी हे सगळे.
मी त्या फाट्यांमुळे चुकलो.
हां.